शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय जुन्नर येथील एस एस सी दहावी एकोणीसशे पंच्याहत्तर बॅचचा स्नेह मेळावा महालक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालय जुन्नर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हे सर्व माजी विद्यार्थी पन्नास वर्षांनी एकत्र आले. एवढ्या वर्षांनी एकत्र आल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यांमध्ये, वागण्यामध्ये बराचसा बदल झाला होता. एकमेकांची पन्नास वर्षानंतर भेट झाली आणि आनंद सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. या सोहळ्याच्या निमित्तानं शाळेतील शिक्षक कारभारी Dongre sir, Vimal Dumre madam, Gaikwad sir, Wavhal sir उपस्थित होते. सकाळच्या सत्रामध्ये उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते गणेश पूजनानं या स्नेह मेळाव्याची सुरुवात झाली. नंतर मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला, तर प्रत्येकानं आपलं मनोगत व्यक्त केलं आणि नंतर शिक्षकांनी सर्वांना पुढील आयुष्याच्या आणि भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम अतिशय सुंदर आणि देखणा होण्यासाठी दिनेश ऑडिओ प्रस्तुत सूर संगम कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचे गायक राहुल दुधवडे व दिव्याजी तिवारी यांनी आपल्या सुमधुर आवाजामधून हिंदी मराठी गीतांची प्रस्तुती केली. सर्वांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना रवींद्र माळी यांनी केली, तर आभार संजय शेवाळे यांनी मानले. नंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला आणि दुपारच्या सत्रामध्ये छोटे मोठे खेळ घेऊन सर्वांची करमणूक करण्यात आली. सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावत नव्हता. सर्वांनी चहा घेतला आणि आपल्या घराच्या दिशेने रवाना झाले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.